आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. 70 फूट भाजी मंडई येथील भाजीपाला फळ विक्रेते फेरीवाले यांच्या उदरनिर्वाहावर संक्रांत आली असून 30 दिवसांपासून व्यवसाय बंद आहे. याबाबत पालकमंत्री, महापालिका आयुक्त यांना निवेदन देऊन मोर्चा करण्यात आली व मोर्चाही काढण्यात आला, चर्चा करण्यात आली. मात्र अद्याप विक्रेत्यांचा प्रश्न मार्गी न लागल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर विमानतळ इथं भेटून 70 फूट भाजी मंडई येथील विक्रेत्यांची कैफियत सांगण्यात आली. त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आश्वासन दिले की 70 फूट भाजी मंडई येथील विक्रेते सध्या ज्या ठिकाणी आपला व्यवसाय करत आहेत त्या जागेवर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर स्थापन होणाऱ्या महापौर व महापालिका सभागृहाच्या निर्णयापर्यंत जैसे थे व्यवसाय करण्यास परवानगी देण्यात येईल. तसेच या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आदेश देण्याचंही आश्वासन दिल्यानं 6 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा निर्णय रद्द करण्यात आल्याची माहिती ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी दिली आहे. याची अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन बुधवार 9 जुलै रोजी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, अकील शेख, खाजाबाई करजगी, जाफर शेख, महेश कसबे, हसम काशिम बागवान, चांद शेख, रुक्मिणी कावळे, शांताबाई कोळी आदींची उपस्थिती होती. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन सोडून दिले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.